काय नाही झालेलं. गाडी बिडी काढाय पुढे गाडी आल्यावर लावावं लागतं. गाडी आताच काढू घ्या मागे. रिवर्स ते टू व्हीलर काय ह्याच्यात मागे रिवर्स घे त्याला. त्याला आणावं लागेल चावी.
चालेल सर.
आज अचानक प्रत्येक बार प्रत्येक एअर शॉपीच्या वरी टावर आहे, जिओ कंपनी टा टावर आहे.
जिओचं
त्या टावरला अचानकच इन्व्हर्टरला वगैरे पेट घेऊन टावरला पेट घेतला आहे. पेट घेतल्यामुळं बरंच हॉटेलवरचं नुकसान वगैरे झालेलं आहे. आणि दुर्दैव असं आहे की आपल्या नगरपालिकेच्या गाड्या ज्या आहेत ते अवेलेबल आहेत का नाही माहीत नाही, परंतु एकच गाडी आली आणि ती गाडी पण आत्ता एक येऊन गेली, आता दुसरी ब- जाऊन बी एक तास झाला, अद्याप गाडी काही भरून आलेली नाही. तिथं जर दोन तीन गाडी असते तर जरा लवकर जे मोठी हानी आहे, नुकसान झाले ते कमी झालं असतं. गाडीमुळं किंवा गाडी उपलब्ध जास्त नसल्यामुळे नुकसान झालेलं आहे.
नाव सांगा, नाव सांगा.
मी संजय मुंडे.
काय तुमचं आणि काय झालं आता?
मी राजेश शिवाजी मुंडे, हॉटेल प्रतीकचे माझंच आहे. आणि टावरला अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेली आहे. पेट घेतला त्यांनी.
नुकसान काय झालं?
नुकसान आता सगळं वरचं हॉटेलवरचं सगळं सामान वगैरे जळालेलं आहे.
ते हे.
नुकसान होऊन पुन्हा भिंतीला तडे गेले, ते भिंतीला तडे जाऊन पुन्हा न अग्निशामक दलाची गाडी येऊन ते अग्निशामक गाडी नेऊन निजवलं पूर्ण.
गाडी वेळेवर वेळेवर आली का कसं?
गाडी वेळेवर आली. आता दुसऱ्यांदा भरायला आणखी गाडी गेलेली आहे.
एकच गाडी.
एकच गाडी असल्यामुळं दुर्दैव आपल्या जिल्ह्याला एकच गाडी आहे, उमरग्याची ती पण गाडी आहे. धाराशिवला गाडी नाही दिसते सध्या नगरपालिकेला.
नाव आहे तुमचं, काय पद आहे?
आज दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी अ, संध्याकाळच्या टायमाला सांजा रोड येथे टावरला आग लागली होती. अशी सूचना भेटल्याबरोबर पाच मिनिटाच्या आत त्या ठिकाणी गाडी अ, पोचून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न अग्निशमक दलाच्या जवानांनी केलेला आहे आणि तसेच दुसरी गाडी जी आहे भरायला लावली आहे आहे येथील गाड्या थोडं अ, नादुरुस्त असल्यामुळे उमरग्याची गाडी आपल्याकडे अवेलेबल करून कार्यालयाने दिलेली आहे. त्या गाडीनं ती आग विझवण्यात आलेली आहे.
किती गाड्या आहेत आपल्याकडे आणि किती खराब आहेत?
दोन गाड्या आहेत आपल्याकडे. एक दोन्ही पण गाड्या, एक सोलापूरला अ, दुरुस्तीला आहे आणि एक इथं गाडी एक फेल इथंच आहे कार्यालयावर.
का प्रशासनाकडे काय तुम्ही अ, अहवाल सादर केला आहे का? दुसऱ्या गाड्याची मागणी केली काय?
ते कार्यालयीन अधिकाऱ्यांना त्यां- त्याची माहिती आहे, माझ्याकडे काय माहिती उपलब्ध नाही त्याची.
हां.